Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील गंगापूर येथे एकता गणेश मित्र मंडळ गंगापूर येथे आरतीचे मानकरी आमदार सौ मंजुळाताई गावित या ठरल्यात. गंगापूर येथे आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी आमदार मंजुळाताई साहेबांचा छोटासा सत्कार देखील करण्यात आला. आमदार मंजुळाताई साहेब यांच्या समवेत कार्यकर्ते बंडू नाना नांद्रे, जितू नाना नांद्रे, भूषण शिरसाट, सोनू मारणर, शरद मारणर यांचाही सत्कार करण्यात आलाय. तसेच आमदार ताईसाहेब यांनी गावात एक गाव एक गणपती हे बघितल्यावर गावातील एकी ओळखली आणि गावातील तरुण मंडळींचे कौतुक करून तरुणांना संबोधित केले. तसेच गावाच्या विकासाबद्दलही चर्चा केली आणि गावकऱ्यांनी आमदार ताईसाहेबांचे आभार व्यक्त केलेत. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
पाऊस पावसामुळे आपण सगळेजण या ठिकाणी कमी जागा का असेना, परंतु आपण या ठिकाणी सगळेजण आज आरतीसाठी आलात. आणि खरं म्हणजे आज आपल्या या गावाचे आरतीचं मान मला तुम्ही दिलात त्याबद्दल मी गावकऱ्यांचं, सर्व विशेष तरुणांचं आणि आपल्या या गणपती मंडळाचे अध्यक्ष यांचं, सर्व तरुणांचं मी मनापासून आभार मानते आणि आपल्या गावकऱ्यांचा सुद्धा मी धन्यवाद देते. खरं तर मला तीन तीन चार दिवसापूर्वीच मला आपल्या या गावातील तरुणांनी फोन केलेला होता आणि आजचा दिवस खाली होता म्हणून मी सकाळी फक्त त्यांना फोन केला की आजचं आपल्याला आरतीचं जमेल का, कारण आजच आरतीचा दिवस एक खाली दिसतोय, कारण नंतर पाच सहा दिवस पूर्ण पॅक दिसतायत. म्हणून त्यांना सांगितल्याबरोबर त्यांनी अगदी आज आजच कमीत कमी का वेळ असेना परंतु त्यांनी आरतीची तयारी दाखवली आणि मलाही यायचं त्यांनी आग्रहाने सांगितलं, म्हणून मी आज आपल्या गावात आली आणि सगळ्यांनी माझं अगदी चांगलं स्वागत केलं, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सर्वांचा आभार मानते. आणि आपल्या गावात आल्यानंतर मला खरोखरच मनापासून खूप आनंद झाला की असा तुमच्या गावाचा आदर्श आम्ही इतर गावांना सुद्धा नेहमी सांगत राहू, कारण बोलतात वेगळं आणि करतात वेगळे, परंतु त्यातलं तुमचं गाव हे नाही, हे एकवचनी गाव आहे, जे बोलतात ते तुम्ही करून दाखवता. आणि त्याचं हे उदाहरण मला मागच्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही मला करून दाखवलं आणि अगदी पंच्याण्णव टक्के तुम्ही मतदान मला अगदी एकतर्फी तुम्ही सगळ्यांनी मतदान करून दिलं आणि मला मोठ्या विजयाने तुम्ही आज मला या तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आज उभी आहे, म्हणून केवळ फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आहे. म्हणून पुनश्च मी तुमचं सगळ्यांचं गावकऱ्यांचं मनापासून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते आणि जे तुम्ही करता ते तुम्ही बोलता ते करून दाखवता, त्यातलंच उदाहरण आज आपण दादांनी सांगितलं की अनेक वर्षापासून आपल्या या गावात एक गाव एक गणपती असं तुम्ही जी प्रथा टाकली ठेवलेली आहे, हे खरोखरच इतर सगळ्यांनी त्याचा आदर्श घेण्यासारखा आहे. म्हणून मी प्रथम तर आपल्या ह्या तरुण मुलांचं मी अभिनंदन करेन, ते एवढ्यासाठी की आजकाल जर आपण गावागावांमध्ये पाहिलं तर सगळेजण, सगळे आपले जे ज्येष्ठ लोक आहेत ते सुद्धा बोलून बोलून कंटाळून गेलेले असतात की ते हात टेकून देतात की हे तरुण पोरं ऐकत नाही, तरुण पोरं ऐकत नाही, म्हणून ते त्यांच्या आग्रहाने ते त्यांच्या पद्धतीने करतात. परंतु हे गाव तसं नाही. तुम्ही तरुण मुलांनी आपले जे ज्येष्ठ आहेत, आपले जे आपल्यापेक्षा मोठे लोक आहेत, मोठ्या लोकांचं तुम्ही म्हणणं तुम्ही तरुणांनी ऐकलं, म्हणून मी सर्व तरुणांचा पहिले मी आभार मानते.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.